तहव्वूर राणा सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टरमाइंड. याच तहव्वूर राणाचा इतिहास आहे तरी काय, जाणून घेऊया त्या स्नॅपशॉटमधून. एकोणीसशे एकसष्ट राणाचा जन्म पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात झाला. पुढे तो पाकिस्तानी लष्करात डॉक्टर म्हणून भरती झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये लष्करातून निवृत्त झाल्यानंतर तो प्रथम कॅनडाला आणि नंतर अमेरिकेला गेला. अमेरिकेत त्याने फर्स्ट वर्ल्ड इमिग्रेशन सर्व्हिसेस नावाची कंपनी सुरू केली आणि भारतावर हल्ला करण्याच्या उद्देशाने राणाने डेव्हिड हेडलीला भारतात पाठवलं. त्याला बनावट ओळखपत्रही दिलं. हेडलीनं मुंबई, दिल्ली, गोवा आणि पुणे या शहरामध्ये पाहणी केली आणि हल्ल्याच्या तयारीसाठी मुंबईत ऑफिसही सुरू करण्यात आलं. लष्करातून निवृत्त झाल्यानंतर राणा थेट पाकिस्तानच्या लष्कर ए तैयबा आणि I S आयच्या संपर्कात होता. दोन हजार अकरा मध्ये त्याला अमेरिकेत अटक करण्यात आली आणि आता भारत सरकारच्या मागणीवरून त्याला भारतात आणण्यात यश आलं. एकशे सहासष्ट लोकांचे प्राण घेणाऱ्या या दहशतवाद्याला फाशीची शिक्षा दिली जावी अशी सर्वांची मागणी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.